नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत वास्तूमध्ये गायीच्या मूर्तीचे महत्त्व व ती कशी ठेवावी याबद्दल. चला तर मग सुरुवात करूयात. भारतीय पौराणिक कथेनुसार कामधेनू आणि वैश्विक गाय ही समुद्रमंथनाच्या वेळी उगम पावली. समुद्रमंथन, ज्यामध्ये देवता आणि असुरांनी अमृत मिळवण्यासाठी महासागरामध्ये मंथन केले, त्यातून कामधेनू प्रकट झाली. ज्यांना ती मिळाली त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण झाली. कामधेनूची मालकी मिळवण्यासाठी युद्धे लढली गेली. कामधेनूची महिमा इतकी आहे की तिच्या पायाशी बसल्यानेच ती आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. वास्तू मान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणे, ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गाय तिचे वासरू नंदिनी सोबत असते, हे नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री देते. कामधेनू मातेची प्रतिमा घरी ठेवणे सर्व आजार दूर करते असे मानले जाते. कामधेनूला सुरभी, कामदूत, कामदुह आणि सावळा यासारखे विद्वानांनी ओळखले आहे. तिच्या मूर्तीला ठेवल्याने आरोग्य, मानसिक ताण आणि आर्थिक समस्येपासून मुक्ती मिळण्यास मदत होते, कारण कामधेनू पोषक, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पुराणानुसार कामधेनू ही अद्भुत शक्ती आणि प्राप्ती असलेली देवी आहे आणि सर्व आज जगातील गुरेढोरे कामधेनूचे वंशज आहेत. कामधेनूची मूर्ती लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या देवींच्या गुणधर्मांना एकत्रित करणारी शक्ती मानली जाते. कामधेनूचा आशीर्वाद मिळाल्याने घरात सर्व प्रकारची इच्छा पूर्ण होतात, समृद्धी व शांती प्राप्त होते. आता बघूयात गाय वासराची मूर्ती घरात कशी ठेवावी आणि कोणत्या दिशेला ठेवल्यास ती अधिक शुभ मानली जाते. ईशान्य दिशा किंवा ईशान कोन. वास्तुनियमानुसार गाय व वासराची मूर्ती ठेवण्यासाठी ईशान्य दिशा सर्वात आदर्श मानली जाते. ईशान्य दिशा पवित्र मानली जाते आणि देवासाठी राखीव असते. या दिशेने मूर्ती ठेवणे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवते. उत्तर दिशा. जर ईशान्य दिशेला मूर्ती ठेवणे शक्य नसल्यास उत्तर दिशा देखील एक उत्तम पर्याय आहे. उत्तर दिशा संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पूर्व दिशा. पूर्व दिशेलाही मूर्ती ठेवण्यासाठी चांगली मानली जाते. पूर्व दिशा ज्ञान आणि बुद्धीचे प्रतीक आहे. येथे मूर्ती ठेवल्याने घरात सुख वाढते. पूजाघर. घरात पूजा करण्यासाठी असलेली खोली सर्वोत्तम ठिकाण आहे. पूजा घरात कामधेनूची मूर्ती ठेवावी. पूजाघर हे घरातील पवित्र ठिकाण असते आणि येथे मूर्ती ठेवणे धार्मिकतेचे प्रतीक आहे. मुख्य प्रवेशद्वार. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गाई वासराची मूर्ती ठेवता येते. हे घरातील संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. प्रवेशद्वारावर ठेवलेली मूर्ती घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जा प्रदान करते.
चला तर मग जाणून घेऊया कामधेनूची मूर्ती कोणत्या साहित्याची असावी. कामधेनूची मूर्ती चांदीची, पितळेची, तांबे, संगमरवरी, सिरॅमिक, मातीची तुम्ही कोणत्याही प्रकारची ठेवू शकता. चांदीची कामधेनु गायवासराची मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. विशेषतः पूजेच्या खोलीत ठेवण्यासाठी चांदी हे पवित्र धातू मानले जाते व ते सकारात्मक ऊर्जा वाढवते. पितळ किंवा तांब्याची मूर्ती देखील चांगल्या मानल्या जातात. त्या अधिक परवडणाऱ्या असतात व शुभही मानल्या जातात. संगमरवरी मूर्ती प्रवेशद्वारावर ठेवण्यासाठी मूळ पांढऱ्या संगमरवरी गाईची मूर्ती उत्तम असते. संगमरवरी मूर्ती आकर्षक व टिकाऊ असते. सिरॅमिक मूर्ती देखील उपलब्ध आहेत. त्या ऑनलाईन खरेदी करता येतात. सिरॅमिक मूर्ती सुंदर व विविध डिझाईनमध्ये मिळतात. मातीची मूर्ती वास्तूनुसार ठेवल्यास ती तितकीच चांगली असते. मातीची मूर्ती नैसर्गिक व पर्यावरण पूरक असते. गाई वासराची मूर्ती घरात ठेवल्याने काय फायदे होतात नेमके? तर संपत्ती आणि समृद्धी. गाई वासराची मूर्ती घरात ठेवणे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. हे घरातील संपत्ती आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत करते. घरात शांती निर्माण करते. घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकता वाढवते. घरातील सर्व आजार दूर होतात आणि आरोग्य चांगले राहते. हे घरातील वातावरण शुद्ध आणि निरोगी बनवते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक विचार वाढवते. ज्या घरामध्ये जोडप्यांना मुले होण्यास अडचणी येत आहेत त्यांसाठी गाई वासराची मूर्ती उपयुक्त ठरते. ही मूर्ती घरात ठेवल्याने संतती प्राप्तीसाठी आशीर्वाद मिळतो. कामधेनु गाई आणि वासराची मूर्ती घरात ठेवल्याने एकंदर आरोग्य, समृद्धी, कल्याणाचे वाहक ठरते. योग्य दिशा, स्थान आणि साहित्य याचे पालन करून मूर्तीची स्थापना करा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका व आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा व चॅनलला नक्की फॉलो करा. परत भेटू मस्त अशा नवीन माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. धन्यवाद.